धडाकेबाज वंचित बहुजन आघाडी शेगाव शहर तर्फे वैद्यकीय अधीक्षकांना निवेदन. वंचित बहुजन आघाडी शेगाव शहर तर्फे वैद्यकीय अधीक्षक सईबाई मोटो उपजिल्हा सामान्य रुग्णालय शेगाव यांना धडाकेबाज निवेदन देण्यात आले असून दिलेल्या निवेदनातून विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये 24 तास दिवस आणि रात्री गर्भवती महिलांचे सिझेरियन रुग्णालय होणे, खारपानपट्ट्यातील व किडनीग्रस्त रोगांसाठी 24 तास डायलिसिस सेंटर सेवा सुरू करण्यात यावी तथा शासनाच्या नियमात व अटी बांधून सोनोग्राफी मशीन सर्व गरजू लोकसाठी उपलब्ध करून देण्यात यावे असे विविध मागण्या निवेदनामधून करण्यात आल्या आहेत. जर वरील मागण्या पूर्ण न झाल्यास येणाऱ्या 7 ऑक्टोबर पासून विविध स्वरूपात आंदोलन सुरू करण्यात येईल असा इशारा वंचित बहुजन आघाडी शेगाव शहराध्यक्ष मोहम्मद सलमान तर्फे करण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडी शेगाव शहराध्यक्ष मोहम्मद सलमान, वंचित बहुजन आघाडी महिला शहराध्यक्ष संगीताताई ससाने, इरफान कुरेशी, उदय सुरवाडे, संदेश कुमार शेगोकार, वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित.
जय भीम, जय भीम, जय संविधान. आज 4/10/2024 रोजी स्थानिक सईबाई मोठे सामान्य उपजिल्हा रुग्णालयाचे MS साहेब यांना वंचित बहुजन आघाडी शेगाव शहर व महिला शेगाव शहरच्या वतीने एक निवेदन देण्यात आलेलं आहे की शेगाव सईबाई मोठे सामान्य उपजिल्हा रुग्णालयामध्ये महिलांना 24 तास सिझरिंगची व्यवस्था करावी आणि किडनीग्रस्त रुग्णांना 24 तास डायलिसिसची व्यवस्था करावी. बरेचसे मुद्दे आज आम्ही MS साहेबांसोबत मांडलेले आहे, समोर मांडलेले आहे. मी मोहम्मद सलमान मोहम्मद सलीम, वंचित बहुजन आघाडीचा शेगाव शहराध्यक्ष या नात्याने या आरोग्य प्रशासनाला आवाहन करतो की 7 तारखेपर्यंत आमच्या या मागण्या पूर्ण न झाले तर लोकशाही मार्गाने आम्ही सईबाई मोठे सामान्य उपजिल्हा रुग्णालयासमोर आंदोलन करणार. यांचा दुष्परिणाम आरोग्य प्रशासनावर याची नोंद घ्यावी. नमस्कार, अस्सलाम वालेकुम, जय भीम, जय संविधान.